नियोजन.
सिमेंट अवेलेबल. मला जर कोणाचा कंटेनर असेल ना तर मला कंटेनर द्या, तुम्हाला फुकट सिमेंट देतो मी आणून. त्यात काय गायला एकशे पंधरा, एकशे वीस, एकशे पंचवीस पण अशा गाठी गाठी असतात नाही का. वार तोडल्यानंतर शेवटी आपल्या पोटात एखादी जखम झाली ओढून तोडून काढल्यानंतर आपल्याला बी देतो परत नवीन काहीतरी. कसं असतं काय तरी विकतोय.
नमस्कार, civic dairy and farming मध्ये आपलं स्वागत आहे.
नमस्ते.
तर ह्यावेळी किती गायी आहेत?
त्यावेळेस काही टोटल सात ते आठ गाय आहेत.
हा, त्यातल्या म्हणजे अं, कशा काय?
त्यातल्या सारडाच्या माझ्याकडे दोन तीन गाय आहेत. त्या सारडा डेअरी आता बऱ्याच जणांना ज्यांना दूध माहिती आहे, ब्रेड माहिती आहे, त्यांना सारडा माहीत असेल. त्यातल्या दोन तीन गाय आहेत त्या. आणि राहिल्या बँगलोरच्या गाय आहेत त्या, काय मागच्या वर्षी दिले आहेत, काय फ्रेश स्टॉकच्या आहेत त्या.
म्हणजे सरासरी आत्ता सात ते आठ गायी आहेत. आणि काय रेट आहे आपले एक ॲव्हरेज?
आता रेट बघायला गेला तर माझा रेट ऐकून तुम्हाला हे होईल, पंच्याहत्तर हजार रुपये ही दाताला दोन दात.
म्हणजे इंडिपेंडंट डे ऑफर म्हणा की.
नाही, ऑफर तर माझी वर्षभर असते, माझ्यावर रेट कोणी जगात देऊ शकत नाही. आता तर बँगलोरची काही देऊ शकत नाही. मी दोन हजार रुपये काय ऐकलं तो ह्याच्यापेक्षा खाली कोण देऊ शकत नाही. आणि प्रॅक्टिकली सत्य, कोणी सत्य मानू नाही मानू त्या गोष्टीने फरकच नाही पडत. पण राहायला रेटच द्यायचा म्हटला तर तुम्हाला आज सांगतो मी, तर ही कालवड हे दोन दात वासरू पहिला रूप.
बघू.
हां हे बघा तुम्हाला दाखवतो हे का दोन, बरोबर.
दोन दात.
आता बेंगलोरच्या गायचं ओरिजिनल वासरू माझ्या सख्या मावशीचं वासरू हे मी स्वतः गाय दिली होती. गाय तीस बत्तीस लिटर चाललेली जी आहे शंभर टक्के. हे वासरू माझ्याकडून आलं, मावशी म्हटली विकास तुला ज्या पैसे द्यायचे त्याला विकून टाक. ठीक आहे म्हटलं. तर आता मला वाटतं की बाबा ही ह्याच किमतीला जस्टिफाय आहे, हिला पंच्याहत्तर हजार रुपयाला आपण माणसांना देऊन टाकू. वीस बावीस लिटर पहिल्या चाल करेल. आता ह्याच्यापेक्षा काय अजून कमी देणार आहे कोण? अजून मान सन्मान करून देतो, घेऊन जाऊ.
किती दिवस बाकी आहेत?
त्याला एक सरासरी वीस दिवस टायमिंग, पंधरा ते वीस दिवस टायमिंग आहे. बेस्ट आहे, दोन दात आहे. पुढच्या त्याला साईज ह्या गायने एवढं होईल असं बी लाख सव्वा लाख रुपयाला कोण बी घेऊन जाईल पुढच्या वर्षाला, कोण कोणी सुद्धा. हां आता राहिला ही गाय, ही एक गाय तुम्हाला सांगतो, प्रत्येक गाय इच गाय इच गाय एक सुद्धा गाय जर तीस लिटरच्या आत चालली तर माझ्याकडे घरी आणून बांधायची.
बरं, हे
ही गाय, ती गाय, ती गाय, तीन गाय ॲव्हरेज ॲव्हरेज सरासरी कमीत कमी चालली तर एकोणतीस तीस लिटर चालतात कमीत कमी.
म्हणजे ह्या तीन गाया त्यातनं बी आपण असं धरा अठ्ठावीस ते
सांगतो सांगतो नको नको अठ्ठावीस बोलायचं कशाला, जर पहिल्या तर जर बत्तीस काढला असेल तर अठ्ठावीस काढणार काहीच घेऊन नाही. राहिला विषय जर तीस लिटर जर चालत असेल तर मॅक्झिमम आपण जो डाएट देतोय, आपण जे सांभाळणी सांगतो त्या सांभाळणीनं जर माणसाने सांभाळली आणि गायीनं जर त्याला रिस्पॉन्स दिला तर शंभर टक्के स्टॅम्प लावून गाई पस्तीस लिटर दूध देणारच. तर ह्या गाई ऑफरच पाहिजे ना तुम्हाला, एक माझ्यातर्फे ऑफर.
हम्म
ह्या गाय तीन गाय जो घेईल त्याला एक लाख अठरा हजार रुपयाच्या पट्टीनं तीन गाय देतो. तीस लिटरची गॅरंटी. जर तीस लिटर जर गायनं दूध नाही दिलं तर गाय भरायची, माझ्या गोट्यात आणायची, गाय गायच्या बदल्यात दूध काढून तीस लिटरवाली गाय न्यायची. अजून काय द्या, मी काय सांगतोय, मी पूर्ण होश आवाजामध्ये बोललेली गोष्ट पाळणार मी माणूस आहे शंभर टक्के.
बघा गॅरंटीत नाही नाही जर एखाद्याला नाही दिली
आणि मी जे बोलतोय मी काय भांग बोलत नाही, मी शंभर टक्के आहे.
त्यात काय वादच नाही.
मी गाय तुम्हाला आज बी सांगतोय का रेकॉर्डिंग ठेवा, ज्याच्या घरी जाईल आणि त्यांना सांगितलं विकास तू काही दिली तीस लिटरच्या आत चालली तर तिच्याला मग माझं नाव सांगायचं.
मी एवढा दिवस धंदा करून मला बी काय ते काय ते मला बी अक्कल आहे.
किती दिवस बाकी आहेत?
या सगळ्या एक महिना एक महिना ते पंचवीस दिवस ऑलमोस्ट टाइम सगळ्या इन ॲव्हरेज महिना महिना पकडून जा. या दोन्ही गाय दाताला शिल्लक आहे.
आणि ह्या तिन्ही पण आणि ह्या तिन्ही पण गाया म्हणजे मागच्या वर्षी तुम्ही दिलेल्या आहेत ना?
नाही ना, मागच्या वर्षी ना काय फ्रेश स्टॉक मधली ही आली याल, मागच्या वर्षी ती दिली, ही दिली. आता काय होतं, जनरली आपण जर रेट कम्पेअर करायला गेलो ना तर जशी क्वालिटी काय असेल ना तशा क्वालिटीचा रेट असतोय. आता आपण जो रेट देतोय ना तो वर्षभर आपण ऑफरमध्ये चालतोय. आज मी ज्या ज्या काय माणसांना दिला आपला नव्वद टक्के कस्टमर रिपीटर आहे, मला फ्रेश करायची काय गरज लागली नाही कधी बघायची. पण माणसं समाधानी असल्या, खुश असल्यानंतर काय दूध झालं आपल्याला. आज गायची स्किन बघितली म्हणजे तुमची काय आपण शंभर टक्के पुढच्या हाताला घेऊ शकतो, पण जी काय दिली तशी राहिली पाहिजे ना. आपण पुढच्या हाताला कशी घेऊ शकतोय गाय? आता ही गायचीच कंडिशन सात आता सहा दात, ही पण सहा, ती पण सहा, मग सहा दातवाल्या गाय आता ॲव्हरेज जर एक लाख अठरा हजारचे पट्ट्यानं दिला तर कुणाला नाही परवडणार मला सांगा. तीस पस्तीस लिटर प्रॅक्टिकल दूध देणार.
तुम- नाही, तुम्ही दिलेली ह्या वेळची ऑफर आहे ती बोलायसारखं म्हणजे कुणाला काय बोलायचंच नाही.
मला आली तर शंभर टक्के दिली. मी मागच्या आठवड्यात मी तुम्हाला सांगतो, आता कोण मान्य करेल नाही मान्य करेल हीच हकीकत आहे. मी शपथ समजून सांगतो गोट्यात, हीच हकीकत आहे. मी मागच्या आठवड्यातला जो लॉट आणला होता बँगलोरचा फुल सिलेक्शन फिल्टर, मला सगळ्या गाय विकून पंधरा हजार रुपये राहिले तर मी समाधान होते का? तर मला गाय बघून समाधान झालं की नाही काय. आणि कुणीही कितीही म्हणू दे, माझा रेट चीसच नाही करायचा, कधीच नाही करायचा. बँगलोरमध्ये नाही तर मी नाही कोणाला. आता कसं ज्यांनी ज्यांनी बँगलोरमध्ये गेल्यात, ज्यांनी ज्यांनी गाय घेतल्या त्यांना मी कुठली गाय घेतो आणि माझी साईज कोणती हे त्यांना माहीत असते. आता कसं होतं, जशी गायची क्वालिटी, आता आज तीस लिटर गाय दूध देणार आपण देतोयच ना, आपण देऊ कधी शकतोय. आता ह्याच्यात काय झालंय, काही गाय मला महाग आल्यात ह्याच्यात, पण मी काय म्हणतो चला ॲव्हरेज रेट टाकून जाऊ, शेतकऱ्यांसाठी भेटलं. आणि त्यातलं पण काय होतं रिस्क, गायचा परफॉर्मन्स कधी निघतोय तुम्हाला एक सांगतो मी आता इकडे. आता एक समजा ही गाय आहे बरोबर. आता गायला आपण काय करतोय, एक पन्नास टक्के वाका चारा देतोय, पन्नास टक्के तुमचा ऊस असेल, मका असेल, मेथी घास असेल, हत्ती घास असेल, मॅटर नाही करत.
जी काय आपल्याकडे आहे ती.
पण तुम्ही ॲक्च्युली काय करा, तुम्ही जे ओलं देताय ते साठ टक्क्यापर्यंत ठेवण्याचा प्रयत्न करा आणि कमीत कमी चाळीस टक्के जर ड्राय दिलं तर गायची जी स्किन आहे ना, आता तुम्हाला दिसते ना स्किन कशी एकदम कापडासारखी, मग ते गायला ड्राय मॅटर इंटेक केल्यानंतर गायची स्किन बनते. जेव्हा गाय टोटल फीड ऑफ करणार नाही, म्हणजे कंटिन्युअस चारा बिरा खाणार, तर गायचा परफॉर्मन्स देणार. दुसरी गोष्ट मी वा-, वारंवार सांगितलेलं आहे, गायचा परफॉर्मन्स निघतो. माणसांचं गणित चुकतंय कुठं माहिती आहे का? आता गाय घेतात तीस लिटर शंभर टक्के दूध द्या ना म्हणून घेतात, आणि चांगलं दूध देतात बी, पण काय होतं डिलिव्हरीच्या अगोदरचं दहा दिवस आणि डिलिव्हरीच्या नंतरचं दहा दिवस खूप मॅटर करतात, खूप जास्त मॅटर करतात. आता काही लोकांचं काय झालंय, मी अजून परत सांगतोय, जर गायीचा जर परफॉर्मन्स पाहिजे असेल, विषय गाय विकण्याचा नाही किंवा ऑफर लावण्याचा नाही किंवा काय नाही, शेतकरी जर हुशार झाला तर आपल्याला त्या गोष्टी सांगायची गरज नाही पडली पाहिजे माणसांना. आज जर शेतकऱ्याच्या घरी आपण सांगतो तीस लिटर म्हणून चाळीस लिटर दिले तरी तो दहा लिटर आपल्या घालायला येणार नाही, पण तो समाधान राहील की बाबा गाय चांगला भेटला. तर मी काय सांगतोय की गायला आता एक, एक फॉर्म्युला देतो परत नवीन काहीतरी. कसं असतं, गाय तरी विकतोय, गाय येत्यात जातात, काय जर हीच गाय तयार करायची मला एक पर्टिक्युलर, तर गायला काय करा, दहा दिवस अगोदर कॅटासॉल लावा, तीस तीस एम एल कॅटासॉल शंभर एम एलचे वाईल संपवून द्या, बरोबर. कॅटासॉलनं काय होतं, फॉस्फरस आहे, गाईच्या डिलिव्हरीच्या अगोदर कॅल्शियमची कमतरता नसते गाईला, गाईच्या असते डिफिशियन्सी फॉस्फरसची. तर फॉस्फरस जर इंजेक्शन दिल्यानंतर ना तुम्ही काय होईल, गाईचा फॉस्फरस लेवल फुल होऊन गाई आर्डर बेटर कॉम्पॅक्ट करेल, बरोबर. गाय डिलिव्हरी झाल्यानंतर ना माणसांना मी सांगितलं की वार जर गुतला असेल तर वार काढण्याचा बिलकुलही प्रयत्न करू नका. आंबा पिकल्यानंतर तो गळूनच पडतो, राहत नाही बिलकुल. आणि वार तोडल्यानंतर शेवटी आपल्या पोटात एखादी जखम झाली ओढून तोडून काढल्यानंतर आपल्याला बी इंजुरी होणार, त्रास होणार, ही प्रॅक्टिकली तीच आहे.
त्रास होणारच की.
ह्युमन बॉडी आणि ॲनिमल बॉडीमध्ये फार मोठा काय फरक नाही, फक्त काय आपण एक टक्का सहन करू शकतो, ही बिचारे दहा टक्का सहन करतात, ही भूक सहन करू शकत नाही, आपण सहन करू शकतो, एवढीच फरक आहे, ह्याच्यापेक्षा काय नाही. डिपेंड ऑन तुमचं बघण्याचा दृष्टिकोन काय आहे गायीकडे. आता जर समजा गाय डिलिव्हरी झाली, वार लागली, तर त्याला मी सांगितलं की सुरुवातीला तुम्ही वेटमेट किंवा प्रोडायनो द्या. प्रोडायनो जरा वरचा ड्रग आहे, ती गाय द्या. जर वार पडली तर प्रोडायनो काय करतं, जे वाराचं जे आता समजा काही गायांचं पंच्याण्णव गाठे असतात, काही गायांना एकशे पंधरा, एकशे वीस, एकशे पंचवीस पण असे गाठी गाठी असतात नाही का, आणि त्याच्यामध्ये वासरू असतो, तर ती प्रोडायनो दिल्यानंतर ते गाठी सोडवण्याचा मदत होते, हेल्प होते. आणि कदाचित एक आठ तासानंतर दहा तासानंतर ॲटोमॅटिक वार येते, किंवा वार जर नाही आली आणि वार लोंबत असली, प्रोडायनो दिलं तर ती वार लोंबत असल्यानंतर काय होतं की ती वार लूज झाली असते वरून, नुसतं आपण हाताने धरून ओढली ना तरी नील होती, पण हात घालून काढायचे नाही, पाठीमागून, लक्षात मी काय सांगतोय, पाठीमागून ओढून गेलं तर ॲटोमॅटिक सगळी वार बाहेर येईल, असं होतं. आता दुसरी गोष्ट, तर समजा असं त्याने बी नाही पडली तर तुम्हाला सांगितलं की झायरो फोर चार्जर तीन दिवस कोर्स करा, आणि तिथनं पुढं जरी नाही पडले तर ॲसिड मारून वॉश आउट होऊन, ही झाली फर्स्ट स्टेप. तर माणसांचं काय होतं की गाय वेल्यानंतर भोगलभर खुराक एकदम चुकीची आणि फेल कन्सेप्ट आहे. त्या कन्सेप्टनं काय होतं, माणसांचं दूध अचीव होत नाही, गाय फीड ऑफ करते. गायनं फीड ऑफ केलं की तुम्ही ज्या उद्देशानं गाय घेतलंय तीस लिटर काढायसाठी किंवा ज्या इंटेन्शननं तुम्ही पैसे लावलेत ते तुमचं ध्येय साध्य होत नाही. त्यामुळे तुम्ही गाय जर सुरुवातीला ट्रान्झॅक्शन पिरियडवरती ठेवा, ट्रान्झॅक्शन, डेअरी प्रोटीन किंवा शेंगपेंड या गोष्टी व्यतिरिक्त गाय ठेवा नका एक दोन किलोच्या दरम्यान. जाऊ गाय असं वाटेल की बाबा गाय आता थोडंसं काय लोकांचं बघा तुम्ही, गाय जी ब्रीडवर काम करते त्यांच्या गायला ऑर्डरला कटत असतो, का असतो कट, ते आपण काय नवसागर वापरताल किंवा गाय डिलिव्हरी झाल्यानंतर लगेच दुधाची पेंट चालू करत नाही. एक फॉर्म्युला आहे, एक एक पॅटर्न आहे, तो पॅटर्न चालल्यानंतर माणसाला दूध भेटतंय.
अचानक पेंट बदलल्यावर त्यांचं भरपूर त्रास होतो, पोटातल्या पचवणाऱ्या जीवाणूंना पण फरक पडतो.
त्यांचा भरपूर नाही पीएच डिस्टर्ब होतो. गायचा पीएच डिस्टर्ब झाला की सगळ्यात पहिला परिणाम असतो गाय निगेटिव्ह एनर्जीमध्ये जाते. निगेटिव्ह एनर्जीमध्ये गेले की गाय फीड ऑफ, फीड ऑफ केलं की तुम्ही काय केलं मग परत अँटीबायोटिक, परत तीच, परत तीच, परत तीच, ह्या गोष्टी करूच नका. तुम्ही शेतकरी हुशार झाला की आपल्याला काय गरजच नाही सांगायची. फक्त विषय काय की आज आपण एम ए टी घेऊन ऐंशीच्या स्पीडनं पाहणार, मी परत सांगतो की त्याला गाडी बदलायला लागेल. तुमच्याकडे गाडी जर त्या लेवलची असेल, म्हणजे गाया जर त्या लेवलची असेल तर शंभर टक्के परफॉर्मन्स करणार. माणसाला गाय घेताना पाहिले की कळायला पाहिजे की हिची कॅपॅसिटी काय आहे मुळात पहिली गोष्ट, आणि तिथं पुढं दूध अचीव होते. राहिला खुराकाचा विषय तर ट्रान्झॅक्शन पंधरा दिवसापर्यंत माणसानं वापरलं पाहिजे, मला तरी असं वाटतंय.
आणि पंधरा दिवसानंतर ना एक किलो, दीड किलो, दोन किलो जशी गायची क्षमता आहे तसं तुम्ही चार पाच किलोपर्यंत खुराक नेऊ शकताय. ही प्रॅक्टिकली जास्त म-, मोठं सांगितल्यानंतर ना, जास्त खुराक हे बदलून दिल्यानंतर ना आपण कॉम्पिटिशनला काय तयार करत नाही. बेसिक रिक्वायरमेंट सांगतो का आपण काय ते डेअरी प्रोटीन आणि ट्रान्झॅक्शन तरी माणूस देऊ शकतोय आणि शेंगपेंड एवढं तीन गोष्टी दिल्या आणि बोविटा फिजिडेस व्हायटमिन असेल किंवा आटर स्ट्रॉंग असेल, बरेच बरेच लिक्विड आहे, त्यातला एक वीस वीस एम एल चालू केलं तर बेस्ट रिझल्ट होतो. पण ते सुद्धा माणसं करत नाही. ही तितकीच सत्य परिस्थिती आहे. जसं मी थर्मामीटरचं सांगितलं होतं, शंभरचा थर्मामीटर मी घरात नसतो का, तर काय दोन लाखाचे शंभरचा थर्मामीटर नाही ठेवा.
नाही, अगदी खरं आहे.
<clears throat> तुम्ही नॉलेज घ्या, काय गरज पडणार नाही. आपले डॉक्टर साहेब जर गोट्यामध्ये आले तर तुम्ही विचारा की बाबा हे काय दिलंय, ह्यानं काय होतं, एवढं विचारलं तर तुम्हाला बेसिक गोष्टी शंभर टक्के येतात. आता राहिला गायांचा विषय, तुम्हाला अजून मोठ्या गाया बी दाखवतो.
बरं, ह्या किती दुभत्याच्या आहेत तरी?
सगळ्या दुसऱ्या हाताच्या नाही, ही एक गाय तिसऱ्या हाताची, ही दुसऱ्या हाताची, ही दुसऱ्या हाताची, त्यात शिल्लक असणार आहे. या तुम्हाला दाखवतो.
म्हणजे ह्या तीन गाया एक अठराच्या पट्टीत.
ही ती मोठे कर्नाटका मी फेडरेशनमध्ये येते आहे. ह्या गायांचं पॅट पीठ जास्त लागते किंवा काय. आता तुम्हाला दुसऱ्या गोट्यातला आपल्या व्हिडिओ दाखवतो.
ए बाबा,
ही गाय अशी आता चालेल मग सांगतो ना.
साईज आहे का मस्करी?
आता ही जी क्वालिटी आहे ना, ही प्रीमियम क्वालिटीमध्ये आहे. आता ही डब्ल्यू डब्ल्यू एच स्टॉक सिमेंटची स्वतः गाय सेकंड टायमरला, फर्स्ट टायमरला हिचं दूध आहे फोर्टी फाय लिटर. तर अशा गाय जर कॉम्पिटिशनला जर तयार करायचं असेल तर तिचा फॉर्म्युला वेगळा राहतोय.
बरं, एकच मिनिट मित्रांनो, वारं खूप आहे, थोडासा त्रास होईल आवाजाचा, क्षमा असावी.
वार ओपन कोट असल्यामुळे जास्त हवा येते.
हा,
हा, तर आता ही डब्ल्यू डब्ल्यू एसच्या स्टॉक सिमेंटची गाय, तिची आई होती रॉकीची. आता हिला लागलेलं आहे डब्ल्यू डब्ल्यू एसचा रिव्हर्टिंग बुल आहे. डब्ल्यू डब्ल्यू एसच्या रिव्हर्टिंग बुल प्रेग्नंट आहे.
तिचा सिमेन आणि डेटा आम्हाला एकदा सांगा.
आता ही सिमेंट हिचा डब्ल्यू डब्ल्यू एसच्या स्वतः स्टॉक सिमेंटची आहे ही. आणि हिचा आई आहे रॉकीची. हिचा पीक यील्ड बघायला गेलं तर चव्वेचाळीस पंचेचाळीस लिटर पहिला तर पीक यील्ड आहे. आता हिला लावलंय डब्ल्यू डब्ल्यू एस रिव्हर्टिंग बुल, ही प्रेग्नंट आहे. ब्रँड क्वालिटी ज्याला कमी गायामध्ये जास्त दूध काढायचं आहे, म्हणजे ज्याला की असं वाटतं की बाबा माझा गोटा शॉर्ट ठेवायचा आहे, दहा गाय ठेवायची मुश्किल, तर त्यांच्यासाठी ह्या गाया राहतात. आता पर्टिक्युलर ह्या गायांची जर किंमत बघायला गेलं तर ॲव्हरेज किंमत असते म्हणजे गायच्या क्वालिटीवर. आता कसं होतं की जी चाळीस पूर्ण करणारी गाय आहे प्रॅक्टिकल, ती गाय साईज ही ती आता साईज बघा ना केवढी साईज आहे,
नाही, हिच्या साईजच्या बाबतीत काय, म्हणजे ते उठवतानाच असं वाटलं की
म्हणजे ब्रँडचं ब्रँड शेवटी. हा म्हणजे सांगतो आता ही ही पण ही स्ट्रायकरची गाय आहे. दाताला सहा दात, दाताला सहा दात, पहिल्या त्याला चौतीस लिटर पिली गाय आहे, चौतीस लिटर. आता दुसऱ्या हाताला दाताला सहा दात शिल्लक आहे. ही पण डब्ल्यू डब्ल्यू एसच्या रिव्हर्टिंगनच शेख सॉर्टरनं प्रेग्नंट आहे. ब्रँड म्हणजे काय सांगतो आता. आणि ह्या अशा गाय मी कायमस्वरूपी ऑफरमध्येच आहे वर्षभर, बारा महिने चोवीस महिने, सव्वा लाख ते दीड लाखाच्या वर काही शिकलं नाही असते कधी, त्यामुळे ते काय विषय नाही. सव्वा लाख दीड लाखाच्या मध्येच गाय विकते. मग कधी एक चाळीसला विकते.
ही कुठली गाय इथले लोकल मध्ये आणली, म्हणजे लोकल म्हणजे बँगलोरचीच इथनं आणली.
बँगलोरचीच गाय आहे, माझ्या मित्राला दिली होती. अगदी चौतीस लिटर डोळे झाकून दूध काढली गाय आहे. फक्त कसं होतं की सिमेंटवर काम केलेलं आहे काय, आता आपल्या गाय आल्यानंतर आपण देतोय. आता नुसतं दूध काढायचं म्हटलं तर गायचं पॅटर्न तुम्हाला सांगतो.
आणि गाय उठताना पण कशी उठते याच्यावर पण बऱ्याच गोष्टी कळतात ना, आजार पण.
तुम्हाला सांगतो आता ही गाय आहे चौथ्या वर्षाची गाय, पकडून चाला. आता इथं सीन काय आहे, गाय चाळीस लिटर दूध देते. ही गाय सालाडात आणली, मी दिली होती. गाय चाळीस बेचाळीस लिटर प्रॅक्टिकल दूध देते.
खाली जाळच आहे.
सांगतो ना तुम्हाला आता ह्याचं सीन काय. आता जर ऑफरच म्हणायला गेलं तर ही गाय अशी मी नव्वद हजार रुपये विकतो. चाळीस लिटर दूध आणि पस्तीस लिटरच्या गॅरंटी. पस्तीस नाही दिलं तर नव्वदला नव्वद हजार माघारी घेऊन जायचं. आता ह्याच्यापेक्षा बेस्ट चॉईस काय देणार? मी परत सांगतोय की गाय जशी असेल तसा दर असतोय, जशा गायची क्वालिटी तसा दर असतो. आता ही चाळीस पंचवीस लिटर दूध देते म्हणून हिचा दर झाला दोन लाख
एकदा नऊ नव्वद म्हणजे कन्फर्म नव्वद हजार, एक नव्वद नाही.
नव्वद हजार. एक नव्वद बिव्वद नाही, मी पंच्याहत्तर हजार म्हणली, एक पंच्याहत्तर नाही, एक अठरा म्हणलोय.
हा तेच. नाही नाही कसं होतं नॉर्मली माणसाच्या डोक्यात येतं ती, म्हणून विचारलं क्लिअर.
हा, मी काय सांगतोय की जेव्हा तुम्ही जनरेशन घेताय, जेव्हा ब्रीड करताय, गायची क्वालिटी मी पहिल्यापासून तुम्हाला सांगत आलोय की पर्टिक्युलर गायांचा रेट वेगळा असतो, की गायची कंडिशन बघून गायचा रेट ठरला जातो. कधी नव्वदला बसेल, कधी सत्तरला बसेल, कधी ऐंशीला बसेल. गॅरंटी तर काय विषय आहेच, मला सांगायची गरज नाही. आज आमच्या मित्रालाच गाय दिली होती मी असली, मग सांगतोय नव्वद हजारापासून कोण सव्वा लाखाला विकेल, कोण दीड लाखाला विकेल, पण प्रॅक्टिकलीच आहे. मला आली तर मी दिली, मला नाही आली तर मी कुठला जाणार गाय? हे संपला विषय. आता बँकेचा रेटचा विषय गेला तर काय झालं, तिथे गाय शॉर्ट झाली आणि जी क्वालिटीची गाय पाहिजे होती ना आपल्याला, तशा क्वालिटीच्या गायला थोडंसं भरपूर काम जास्त लावायला लागतं, बाकी काय विषय नाही. आणि सिमेंट क्वालिटी एबिलिटी काय आपलं तर काय लॉट तर ऑलमोस्ट बँगलोरच्याच गाय तीन एक हजार गाय गेल्या असत्या. काही लोक चांगली सांभाळतात दहा मधली, तुम्हाला सांगतो दहा मधली पाच माणसं चांगली सांभाळतात, दहा मधले त्यांना पाच माणसांना टॉपचा रिझल्ट भेटतो, काय विषय नाही. आणि दहा मधले एक दहा दहा गाई जरी विकल्या तर एखाद्या गायला थोडंसं उन्नीस बीस होत राहतं, कोणाचं मनावर दूध करायचं नाही, कोणाचं काय होत राहतं, तर या गोष्टी आहेत. पण त्यांना बाई आपण ॲडजस्ट करून घेतोय. अं, कुठं एखादी गाय ॲडजस्ट करून घेतो, कुठे गाय एखादी गाय देतो रिप्लेसमेंट. म्हणजे आता एक तुम्हाला अजून ह्याच्या पलीकडचा किस्सा सांगतो.
बरं तुम्हाला एक विचारायचं राहिलं, मागं बघा तुम्ही बोलला होता की सिमेंट अवेलेबल करायचं काय नियोजन,
अहो सिमेंट अवेलेबल, मला जर कोणाचा कंटेनर असेल ना तर मला कंटेनर द्या, तुम्हाला फुकट सिमेंट देतो मी आणून. कर्नाटका मिल्क फेडरेशनचे म्हणजे के एम एफचे, त्यांचं गव्हर्नमेंटचे जे सिमेंट आहेत ना, किती लागेल पन्नास शंभर दोनशे सगळं फुकट देतो, मला काही इंटरेस्ट नाही. माझ्याकडे आता कंटेनर नाही तर मी आणून देईल, काय अडचण नाही. जर कोणाचा कंटेनर असेल ना तर मला संपर्क करा, फोन करा, त्याला फुकट देतो. तुमचं तुम्ही शेतकऱ्याला वाटा,
म्हणजे त्याच्या कंटेनरमुळे आपल्याला आणायला येईल आणि इथं त्यानं फुकट द्यावं की त्याच्या ह्यानं.
त्यांना फुकट देऊ विकत देऊ त्याचा प्रश्न आहे, माझं काम आहे फुकट द्यायचं, मी देणार. आता दुसरी गोष्ट एक झाली, आता परवाच्या दिवशी मी बँगलोर गेलो होतो नाही का मागच्या आठवड्यात.